हॅलो आणि नमस्कार. तर मंडळी, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत मोतक माशाचं कालवण आणि त्याचबरोबर मोतक मसाला फ्राय. त्यासाठी आहे ना, सर्वात आधी बाजारातून मी हे मासे आणले होते. शंभर रुपयाला एवढे मोतक मासे आणले होते. त्याचबरोबर शंभर रुपयाची कोळंबी आणली होती. सर्वात आधी कोळंबी मी साफ करून घेतली होती. त्याला हळद आणि मीठ लावून मी साईडला ठेवून देणार आहे आणि त्याचबरोबर कोळंबीचा मी मसाला बनवून घेणार आहे. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये कोळंबी मसाला न दाखवता मोतक माशाचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सर्वात आधी मोतक मासे कसे साफ करायचे ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी मोतक मासे मी बाजारातून आणल्यानंतर पाण्यामधून एकदा स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे मासे आपण साफ करायला घेणार आहोत एक एक करत. चाकूच्या साहाय्याने सर्वात आधी आपण ह्याच्या अंगावरचे खवले काढून घेणार आहोत आणि त्यानंतर कैची घेऊन ह्याच्या साईडचा पंख त्याचबरोबर शेपटीकडचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हातानेच डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा आणि साईडने अशी पोटातली घाण आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व मासे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. इथे मासे मी सर्व साफ करून घेतले आहेत, त्याचबरोबर स्वच्छ पाण्यातून धुवून घेतले मी. आता याला थोडासा आपण हळद आणि मीठ त्याचबरोबर लिंबाचा रस लावून साईडला ठेवून देऊयात मॅरिनेशन करून. मासे इथे मॅरिनेशन करून झाले आणि त्याचबरोबर इथे कोळंबीचा मसालासुद्धा मी बनवून घेतला होता. किती छान रंग आला होता. अगदी झटपट असा हा कोळंबीचा मसाला तयार होतो. त्याची पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही परत एकदा जाऊन नक्की बघा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. तर इथे आहे ना, अगदी पंधरा मिनिटात हा कोळंबी मसाला तयार होतो. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. तर आता मी हा मसाला आहे ना एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि ह्याच पॅनमध्ये मी मोतक माशाचं कालवण बनवणार आहे. त्यासाठी आहे ना, सर्वात आधी मी इथे एक अगदी साधं सोपं वाटण बनवून घेणार आहे कालवणासाठी. एक टोमॅटो इथे वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याचबरोबर इथे साध्या पद्धतीने मी ओल्या नारळाची चटणी बनवली होती, तेच ह्या वाटणामध्ये ॲड करणार आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही फक्त ओला नारळ कापून घेऊ शकता आणि त्याचं छान असं वाटण बनवून घेऊ शकता. तर इथे आपलं अगदी साधं सोपं वाटण तयार झालेलं आहे कालवणासाठी.
कोळंबी मसाला आधी सांगितल्याप्रमाणे मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण त्याच भांड्यामध्ये कालवण बनवणार आहोत, त्यामुळे मी इथे परत एकदा तेलाचा वापर वगैरे अजिबात करणार नाही आहे. तुम्ही एक चमचा तेलामध्ये सुद्धा हे कालवण झटपट तयार करून घेऊ शकता. आता इथे मी गॅससुद्धा ऑन केला होता, त्यावरती हे वाटण मी ॲड केलेलं आहे पॅनमध्ये आणि हे सर्व छान आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे. वाटण छान असं शिजलं की त्याचा रंग वगैरे बदलतो, तर त्याचबरोबर त्याला तेलही सुटतं. त्यामध्येच मी एक चमचा हिरवं वाटण ॲड केलेलं आहे. हिरवं वाटण किंवा आलं लसूण पेस्ट असं तुम्ही घेऊ शकता. हिरव्या वाटणामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरचा मी वापर केलेला होता. हिरवं वाटणसुद्धा छान शिजवून घेतलं की आवडीनुसार इथे आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती मसाला, त्याचबरोबर थोडंसं धनेपूड मी घेतलं होतं. पुन्हा सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता रंग वगैरे बदललेला आहे, त्याचबरोबर थोडंसं तेलही सुटलेलं आहे, म्हणजे इथे आपलं वाटण छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जसं ग्रेव्ही पाहिजे, घट्ट पातळ, त्या हिशोबाने. इथे मी गरम पाणी ॲड केलं होतं आणि पाण्याला छान अशी उकळी आली होती. त्यामध्ये आता आपण मॅरिनेशन केलेले मासे सोडून देऊयात. इकडे मी अर्धे मासे कालवणाला वापरणार आहे आणि अर्धे मासे फ्राय करून घेणार आहे. त्यामुळे मी इथे जेवढे मला मासे हवे आहेत ना कालवणासाठी तेवढेच ॲड केले आणि पुन्हा झाकण देऊन छान अशी उकळी घेत आणून दिली कालवणाला आणि इथे आपलं कालवण शिजून तयार झालं होतं. अर्धे मासे मी मसाला फ्राय करणार आहे आणि म्हणून मी इथे ह्या माशामध्ये थोडेसे मसाले ॲड करणार आहे. हिरवं वाटण ॲड केलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट, घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ, हे सर्व छान आपल्याला असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोकम आगळसुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे लिंबाचा रस ॲड केला होता अगोदरच मॅरिनेशन करताना आणि म्हणून मी इथे फक्त एवढेच मसाले ॲड केलेले आहेत. मासे छान मॅरिनेशन होत आहेत तोपर्यंत आपण इथे पॅन गरम करून तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की एक एक मासा तव्यावरती असा सोडून द्यायचा आहे आणि अगदी अर्धा मिनिटच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आवडीनुसार थोडासा कढीपत्ता आपल्याला इथे ॲड करायचा आहे आणि पुन्हा अर्धा मिनिटं झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मासे आलटीपलटी करून दोन्ही साईडने छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडीशी फ्लेम तुम्हाला अगदी कमी करायची आहे आणि कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत हे.
छान कुरकुरीत असे मासे फ्राय झालेले आहेत. रंग बघू शकता तुम्ही, छान असा रंग आला होता माशांना. आणि इथे कालवणसुद्धा तयार होतं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण वरतून. तर मंडळी इथे आपलं सर्व मेनू तयार झाला होता. जेवणाचं ताट वाढायला घेऊयात. सर्वात आधी मी एका प्लेटमध्ये कालवण काढून घेत आहे माशाचं. कालवणाला खूप छान अशी चव आली होती, त्याचबरोबर सुगंध घरभर पसरलेला होता. इथे मी ताट तयार करून घेत आहे जेवणाचं. तर मंडळी तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोप्यात सोपी रेसिपी आहे, अजिबात ह्यामध्ये आपण कुठलं जास्त साहित्य वापरलेलं नाही आहे. थोडक्यामध्येच मा मसाला फ्राय आपण केला आहे आणि त्याचबरोबर कमीत कमी साहित्यामध्ये कालवणसुद्धा तयार केलेला आहे, तरीसुद्धा अप्रतिम चव आलेली आहे या कालवणाला, त्याचबरोबर मसाला फ्रायला. तर मंडळी या तुम्ही पण जेवण करायला आणि त्याचबरोबर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. काळजी घ्या.